नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे मंगळवार. Zepto वरून मी काही ऑर्डर केलेलं होतं, ते जस्ट आलं आहे, पण त्याने ना होली स्पेशल गिफ्ट दिलेलं आहे, ते मी ते तुम्हाला दाखवते. तर हा ना बॉक्स होता, हे मुलं आहेत ना तर त्यांना राहावे ना, काय काय म्हटलं बघूया. हे गोळ्या आहेत इनोच्या, हे पिरी पिरी स्पायसी मिक्स आहे, हे लोटसचं डे क्रीम दिलेलं आहे त्यांनी, ॲक्टिव्ह व्हाईट पावडर आहे, डिटर्जंट पावडर आहे, सन हॉल्ट गोल्ड, काय आहे हे कळलं नाही मला, मी बघते नंतर. तर ह्याने इनोच्या गोळ्या आहेत त्याच्यामध्ये.
कसं मिळतात?
त्यांना मी हे टाईड मॅटिकचं लिक्विड मागवलं आहे मशीनसाठी. 2.2 लिटर आहे, 200 रुपयाला काय I think पडलं मला हे. हे ना गोदरेजचं फॅब डिटर्जंट पण मी मागवलेलं आहे, जसं टाईडचं मागवलं आहे तसं. ह्याच्यामध्ये मागवले मी हे चणे मागवले आणि ह्याच्यात ना आज माझा उपवास आहे, झोमॅटो कॅफेमधून मागवलेला आहे मी साबुदाणा वडा. एक मिनिट दाखवते तुम्हाला मी, हे बघा झोमॅटो कॅफे. ते इथे आहे साबुदाणा वडा आणि इथे चटणी आणि इथे दही आहे. उपवासासाठी मी मागवलेला आहे. पाहू शकता हे गरम आहे म्हणून ह्याला पाणी सुटलेलं आहे. ऑर्डर ना साधारण 10 का 12 मिनिटांमध्ये आलेली आहे, जशी मी ऑर्डर केली तशी. ते हे बघा, आणि ते दही आहे, इथे चटणी आहे आणि साबुदाणा वडा आहे. साधारण ना हा सगळा सामान ना मला
मला देणार दे.
346ला पडलेला आहे. तर zepto खूप छान त्यांची सर्विस आहे, मला आवडली. ह्याच्या आधी मी त्या दिवशी आईस्क्रीम पहिल्यांदा मागवून बघितली, खूप छान होती. डिस्काउंट पण खूप छान देतात आणि टेस्ट पण खूप छान आहे. तर चला बाय.